काही दिवस आधी राज्यामध्ये काही ठिकाणी प्रचंड उन्हाचा कडाका तर काही ठिकाणी अवकाळीचा तडाखा अशी परिस्थिती होती आणि हीच परिस्थिती पुन्हा महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. कारण हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यामध्ये एकीकडे पाऊस तर दुसरीकडे प्रचंड ऊन पडणार आहे. राज्यामध्ये नेमक्या कोणत्या भागात, कोणत्या शहरात कशी परिस्थिती असेल जाणून घेऊयात. सुरुवात करूयात राजधानी मुंबईपासून. मुंबईमध्ये बावीस एप्रिल रोजी पारा दोन अंशाने वाढलेला असून किमान सत्तावीस तर कमाल पस्तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद करण्यात आलंय. तर तेवीस एप्रिलला हीच स्थिती असेल. मात्र अठ्ठावीस एप्रिलपर्यंत तापमान वाढणार असून अडतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं जाऊ शकतं. तिकडे पुण्याची हवामानाची स्थिती बघितली तर इथं देखील पारा दोन अंशांनी वाढलेला दिसतोय. बावीस एप्रिलला किमान एकवीस तर कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. तेवीस एप्रिलला देखील हीच स्थिती असेल. त्यापुढे दोन दिवस पारा चाळीसच्या घरात असेल. आता बघूयात मराठवाड्याचं तापमान काय सांगतंय. मराठवाडा देखील सूर्याच्या उष्णतेमध्ये तापतोय आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस एप्रिलला एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं असून सायंकाळीपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवला गेला असून तेवीस एप्रिलला मात्र पावसाची शक्यता नसली तरी तापमान एकोणचाळीस अंशांवर असेल. त्यापुढे सव्वीस सत्तावीस तारखेला तापमान थोडं कमी होणार असून अवकाळी बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आता पश्चिम महाराष्ट्राची स्थिती बघितली तर कोल्हापूरमध्ये बावीस एप्रिलला पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय, तर तापमानामध्ये बदल दिसत नाहीये. बावीस एप्रिलला किमान पंचवीस तर कमाल सदतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं, तर सायंकाळपर्यंत पावसाची शक्यता वर्तवली गेली आणि तेवीस एप्रिलला तापमान अडतीस अंश सेल्सिअस इतकं असणार असून अंशतः ढगाळ वातावरण आणि पावसाळी वातावरण जाणवू शकतं. आता विदर्भातील हवामानाची स्थिती सांगायची झाल्यास उकाडा प्रचंड वाढला असून उपराजधानी नागपूरमध्ये बावीस एप्रिलला वादळी वाऱ्याच्या पावसासह गारपिटीचा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवला आहे. बावीस एप्रिल रोजी नागपूरमध्ये किमान पंचवीस तर कमाल चाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं आणि तेवीस एप्रिलला देखील एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. तिकडे नाशिकच्या हवामानाची स्थिती अशी आहे की अवकाळी पावसाची शक्यता नसली तरी नागरिकांना उकाड्याला सामोरं जावं लागेल. सध्या पारा एका अंशाने वाढला असून बावीस एप्रिलला किमान चोवीस तर कमाल सदतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद करण्यात आलं. पुढे काही दिवस पारा एक एक अंशाने वाढणार असून अठ्ठावीस एप्रिलपर्यंत बेचाळीस अंशांवर हा पारा जाणार आहे. तर एकंदरीत राज्यातील काही भागामध्ये प्रचंड ऊन तर विदर्भामध्ये मात्र गारपिटीमुळे पुन्हा नुकसान सहन करावं लागू शकतं. अशा वेळी नागरिकांनी उन्हापासून स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी आणि सर्वसामान्यांना पुन्हा अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसानाला सामोरं जावं लागू शकतं. अशाच प्रकारे हवामानाच्या नवनवीन अपडेट्सकरिता तुम्ही बघत राहा news eighteen local.